पहा, अगदी शेवटच्या टप्प्यावर आपली मंथन येऊन ठेपली आहे, म्हणजे आपल्याला उद्या मंथनच्या पेपरला जायचं. मग आता आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे, मग आता यानंतर आपण डायरेक्ट परीक्षेला जाणार आहोत. तर परीक्षेला जाताना कोणती गोष्ट लक्षात ठेवायची, कारण आपण वर्षभर अभ्यास केलेला असतो आणि परीक्षा परीक्षा म्हणून आपल्याला टेन्शन येतं. तर टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, कारण आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे, आपण भरपूर प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, कठीण प्रश्न देखील आपण शेवटच्या टप्प्यात पाहिलेले आहेत, वेळ लावून भरपूर प्रश्नपत्रिकेचा सराव केलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की शेवटी शेवटी आठ दिवस राहिले तेव्हा की प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर जे तुमचे प्रश्न चुकले त्या चुकलेल्या प्रश्नांचा परत सराव करा, म्हणजे तुम्हाला पेपर सोपा जाईल. आपण या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आता शेवटच्या टप्प्यात काय करायचंय, तर शेवटी जास्त अभ्यास करायचा नसतो. ओव्हरलुक म्हणून आपण जे प्रश्न आपल्याला कठीण वाटतात, कारण तुम्ही जर प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवत बसला तर तुमच्या दोन प्रश्नपत्रिका होतील, तीन होतील, कुणाच्या जास्तही होतील, पण तुमचा सोप्या प्रश्नाला वेळ जाईल, बरोबर. तर आता काय करायचंय, तुम्ही एक दिवस बाकी आहे, उद्या आपल्याला पेपरला जायचंय. मग आज शनिवार, तर आज घरी गेल्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्वाचं तुम्हाला दोन तीन प्रश्नपत्रिका दोन तीन प्रश्नपत्रिका तुम्ही गणित, मराठी आणि गणिताच्या हे करा, हाताळा म्हणजे पहा, आणि दोन तीन प्रश्नपत्रिका इंग्रजी आणि बुद्धिमत्ताच्या पहा. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही काय पाहायचंय, तर जे प्रश्न अवघड वाटतात, कारण आपण प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे प्रश्न अवघड वाटतात ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवलेले आहेत, थोडा व्हिडिओ स्किप करायचा आणि त्या प्रश्नावर जायचंय आणि ते प्रश्न कशा पद्धतीने त्याचं सोल्युशन घेतलेलं आहे ते तुम्ही पाहायचे आणि त्याचा सराव करायचा आहे. आणि वहीमध्ये सराव करताना सगळ्यात महत्त्वाचं ते प्रश्न आपण आपल्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपण आपली काही काही आपण शॉर्टकट ट्रिक सांगितलेले आहे, मग त्याचा वापर आपण परीक्षेला करायचा आहे आणि जास्तीत जास्त आपण मार्क त्या ठिकाणी घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपण दोन तीन प्रश्न तुम्ही विचारलेले आपण या ठिकाणी घेणार आहोत. एकदम सोपं आहे पहा. आता तुमचे बुद्धिमत्तामध्ये आता इंग्रजी आणि मराठी हा विषय असा आहे तर तो तुम्ही पाठांतर थोडं करायचंय. आता उद्या आपल्याला पेपरला जायचंय, म्हणजे आज पाठांतर करून उपयोग आहे का नाही, इथून मागच आपल्या त्या गोष्टी, पण आता फक्त सराव म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पाहायचंय. आता आपल्याला कोणते प्रश्न अवघड जातात, तर बुद्धिमत्तामध्ये संख्याज्ञानाचे म्हणजे फरक दिलेला असतो, मूळ संख्या सांगितलेल्या असतात किंवा बेरीज असती किंवा वर्ग असतो किंवा घनसंख्या, काहीतरी त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेलं असतं आणि ते आपल्याला शोधायचे. ते दोन चार प्रश्न येतात, तर ते थोडेसे प्रश्न तुम्हाला सरावाने होतात. एक दोन प्रश्न सोपे असतात, एक दोन प्रश्न अवघड असतात त्यातले, त्यामुळं त्याला जास्त वेळ न घालवता सोपे प्रश्न अगोदर सोडवायचा प्रयत्न आपल्याला परीक्षेला करायचा आहे. कारण त्याला जर तुम्ही वेळ घातला आणि तुमचा जर वेळ सोपे प्रश्न पुढचे राहिले तर ह्या दोन प्रश्नांसाठी तुमचे दहा प्रश्नांचा पुढं काय होतंय, मार खातंय. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित आपण सांगितल्याप्रमाणे सोपे प्रश्न व्यवस्थित सोडून घ्या. एखादा अवघड वाटला तर त्या ठिकाणी तो नंतर सोडवायचा प्रयत्न करा आणि वेळेत पेपर सुटल या पद्धतीने थोडंसं नियोजन करा, कारण आपण भरपूर प्रश्नपत्रिका सोडून घेतलेला आहे, सर्वांना चांगले मार्क पडणार आहे. आणि दुसरं म्हणजे गणिताचं, तर गणितामध्ये तुम्हाला एखाद्या तारेला कंपाऊंड करा, पाच पदरी करा, दोन पदरी, अशा पद्धतीचे प्रश्न थोडेसे अवघड वाटतात, तर ते आपण एक दोन प्रश्नांचा सराव या ठिकाणी शेवटच्या वेळेस घेतो. पहा, प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, पंचवीस मीटर रुंदी असणाऱ्या एका आयताकृती बागेभोवती तारेचे पाच पदरी कुंपण घालण्यासाठी नऊशे पन्नास मीटर तार लागेल, तर त्या तारेची लांबी किती? पहा, रुंदी किती आहे? पंचवीस मीटर. आणि त्या ठिकाणी कुंपण घालण्यासाठी पाच पदरी कुंपण घालायचे. किती पदरी घालायचंय? पाच पदरी. नऊशे पन्नास मीटर तार लागते. किती लागते? नऊशे पन्नास मीटर तार. तर त्यांनी विचारले की लांबी किती. मग त्या ठिकाणी लांबी त्यांनी पहिला पर्याय दिलाय सत्तर मीटर. किती दिलाय? सत्तर मीटर. तर पहा या ठिकाणी आपल्याला आधी परिमिती काढायची. मग परिमितीचं सूत्र काय आहे? दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. मग दोन गुणिले लांबी किती आहे? पहिला पर्याय सत्तर अधिक रुंदी किती आहे? पंचवीस. मग या ठिकाणी सत्तर आणि पंचवीस यांची आपल्याला काय करायचंय? बेरीज किती आली? पंच्याण्णव गुणिले दोन. मग या ठिकाणी पाच गुणिले दहा शून्य, हातचाला एक, अठरा, अठरा ने एकोणीस. याची परिमिती किती आली? एकशे नव्वद. त्यानंतर आपल्याला त्यांनी काय विचारलंय की पाच पदरी कुंपण त्या ठिकाणी काय करायचंय आपल्याला घालायचंय. मग या एकशे नव्वद लाच पाचनी काय करायचंय? गुणायचंय. पाच शून्य शून्य नव्वा पाचशे पंचेचाळीस चार आठ चार एक, पाच एक पाच आणि चार नऊ, म्हणजे या ठिकाणी किती आहे उत्तर किती आले आपले नऊशे पन्नास. म्हणजे लांबी किती घेतल्यानंतर सत्तर घेतल्यानंतर, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे उत्तर काय आहे बरोबर आहे. मग त्या ठिकाणी आपण पडताळा करताना थोडंसं अशा प्रश्नांना वेळ लागतो का, त्यामुळं थोडासा सराव करा. सराव केल्यानंतर ते प्रश्न आपल्याला व्यवस्थित सुटले जातात. त्यानंतर आणखीन दुसरा थोडासा काठिण्य पातळी वाढते तुम्हाला, तर त्यामध्ये दोन किलोग्रॅम बदाम घेण्यासाठी पहा दोन किलोग्रॅम बदाम घेण्यासाठी पाचशे साठ रुपये लागतात पहा. तर दोनशे ग्रॅम बदाम घेण्यासाठी किती रुपये लागतील?